नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. zee marathi award सोहळा लवकरच तुमच्या भेटीला येतोय, मात्र त्याच्या आधी नामांकनं जाहीर होत आहेत. नवरी मिळे Hitlerla मालिकेची टीम आत्ता माझ्यासोबत आहे आणि सगळ्यांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये. आणि माझ्या मते थोडी धाकधूक असेलच तुम्हा सगळ्यांना, कारण अवॉर्ड सोहळा आलाय, खूप जण आहेत कॉम्पिटिशनमध्ये. शर्मिला, काय वाटतंय, किती धाकधूक आहे आणि कोण कोण असेल कॉम्पिटिशन करायला?
धाकधूक अशी नाहीये मला, कारण झीच्या सगळ्या मालिका आपल्याच आहेत. कोणालाही मिळाला तरी आनंदच होणार आहे. पण तरीही मला असं वाटतं की आमच्या मालिकेला जर भरभरून अवॉर्ड्स मिळाले तर एक प्रोत्साहन मिळेल की वेगळे विषय घेऊन zee marathi येऊ शकतं, कारण हा वेगळा विषय आहे. अशा धाटणीच्या मालिका अजून यायला हव्या. तर अशा मालिका जर जिंकल्या तर अजून छान छान मालिका येण्यासाठी एक स्कोप राहतो. त्यामुळे आमच्या मालिकेला भरभरून मतं द्या आणि आम्हालाच जिंकवा.
वल्लरी, काय सांगशील, कारण पहिली मालिका आहे ॲज अ लीड म्हणून आणि झी मराठीचा पहिला अवॉर्ड सोहळा असेल, तुझ्यासाठी खूप खास आहे, कारण जेव्हा जेव्हा प्रेक्षकांना भेटलीस प्रेक्षकांनी भरभरून कौतुक केलंय. कसं वाटतंय जेव्हा आता नॉमिनेशन मिळेल जोडी म्हणून, ॲक्ट्रेस म्हणून?
माझं सगळंच पहिलं आहे. पहिली मराठी मालिका आहे, झीवरची पहिली मालिका आहे, लीड म्हणून पहिली मालिका आहे. तर खूप पहिल्या गोष्टी आहेत. पहिलंच नामांकन आहे आणि सो मला खूप छान वाटतंय आणि मी खूप एक्सायटेड आहे. ऑफकोर्स कोण जिंकेल कोण नाही जिंकेल तो एक भाग झालाच, पण zee marathi awards सहभागी होणं, तिकडे परफॉर्म करणं, ते सगळं, कारण काही आत्तापर्यंत टीव्हीतच मी तरी हे सगळं बघितलं होतं. सो त्याची खूप एक्साइटमेंट आहे, मी खूप खुश आहे. आणि वोटिंगचं म्हणाल तर लोक भेटतात वगैरे तर खूप प्रेम देतात, खूप आपुलकीने बोलतात. तर काय, वोट करा आम्हा सगळ्यांना.
आणि लोकांनी आम्हाला मालिका सुरू झाल्यापासनं इतकं प्रेम दिलंय की ऑलरेडी आम्ही जिंकलोय. खरं तर आम्हाला तो अवॉर्ड मिळालाच आहे. हे फक्त एक फॉर्मॅलिटी असेल आमच्यासाठी. आम्हाला ऑलरेडी जिंकल्यासारखं वाटतंय तुमच्यामुळे.
पण तरी वोट करा आम्हालाच, आम्हालाच.
तरी करा, तरी करा.
एक छोटंसं कॉम्पिटिशन आहे, अगदी छोटंसं. त्याच्यात तुम्हाला मालिका ओळखायची आहेत किंवा मी जर गाणं सांगितलं तर त्या गाण्यावरनं मालिका ओळखायची आहे, किंवा जर ॲक्टर ॲक्ट्रेस सांगितले तर त्याच्यावरनं मालिका ओळखायची आहे. तुम्ही टीम पाडणार आहात की कसं?
मी हो. तो राज म्हणाला तर मी काही नाही म्हणू शकत.
बरं ठीक आहे, मी दुर्गा वहिनींच्या साईडने, तुम्ही दोघं.
असं आहे का? टीम आहे का अशी?
पण एक मिनिट, एक मिनिट, दुर्गा तू इकडे ये.
अरे
मी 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 अंपायर, मी एकटाच पडतोय.
अरे भाऊजी एकटे आहेत म्हणून मी त्यांना सपोर्ट करायला आले.
<laughs> ए मग तीन मुली दोन मुलं या इकडे.
नाही मग हरणार, मग कन्फर्म हरणार तुम्ही.
मग काय टीम ये ना
ऍक्च्युली तुम्ही हारणार मग, तुम्ही हारणार मग.
नाही ठीक आहे, चल चल ना, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, आम्हाला नकोस तू, आम्हाला नकोस.
ठीक आहे ठीक आहे.
आता मी भडकलो, आता मी त्या टीम मध्ये.
इथे कॉम्पिटिशन नका करू.
आपल्याला कुटुंब म्हणून आपल्याला नामांकन मिळालंय, नीट वागा.
हो हो, नामांकन मिळालं असं नका वागू. हो हो,
टीम मला तर सांगा, टीम मध्ये नक्की कोण आहे?
मी भाऊजी आणि मी.
दोन दोन टीम पाहिजेत का?
कुठेही, मला तुम्ही कुठेही न्या.
या.
हा, ए मी आणि दादा तुम्ही
बरं जाऊ दे, चल चल ये.
हा हा हा, चला
तिघ, हे फायनल आहे.
नाही नाही, आपल्याला
मी तुम्ही
डन डन.
ज्या अर्थी त्यांनी असं हे केलं ना, आता आपण जिंकून दाखवायचं त्यांना.
तिघ आणि मी आणि दादा.
चल ठीक आहे, ठीक आहे, लक्ष आहे माझं.
ठीक आहे दादा, चला.
दादांच्या बरोबर राहिलीस, आता काय हरतेस तू बाबा.
पहिला आहे ऐश्वर्या नारकर आणि विक्रम गोखले असलेली मालिका कोणती?
बापरे, कुठली?
हो, मला माहिती, मला माहिती, मला माहिती आहे. एक मिनिट थांबा.
बापरे, लाज निघेल आपली, पटकन बोला.
या सुखांनो या, या सुखांनो
या सुखांनो या. करेक्ट, जमतंय आपल्याला.
भाई, विषय का? चला
गाईज गाईज गाईज,
या सुखांनो या. आम्ही उत्तर दिले, या सुखांनो या.
झी मराठीच्या मधल्या मधल्या सिरियल्स विचार, मी
या सुखांनो या.
पहिला ट्रायल बॉल होता.
तेव्हा जन्माला पण नसेल.
ए मी बघितली ती, ही माझ्या एवढी आहे.
एक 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 मिनिट. या सुखांनो या.
नाही, पहिला बॉल ट्रायल बॉल, पहिला बॉल ट्रायल बॉल.
चालू आहे.
हा खेळ बाकी.
सुकन्या मोने आणि संजय मोने.
काय काय सुकन्या?
सुकन्या मोने आणि संजय मोने.
आभाळ माया, आभाळ माया,
अरे मी नव्हतो
जुन्या सिरियल नका विचारू यार,
आभाळ माया.
ए मी
आम्ही
खूप गाजलेल्या सिरियल आहे,
बघितली आभाळ माया,
हा,
त्याच्यामुळे माहिती.
बघितली आभाळ माया. ते साईड मी बघितली, मी होते तेव्हा, म्हणजे
हा,
एक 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 मिनिट.
ही होती.
आभाळ माया.
कमाल कमाल, मस्त.
हा,
ओके. आता एक गाणं आहे, ती मालिका कुठली ते म्हणजे टायटल सॉन्ग आहे, ती तुम्हाला ओळखायचं आहे. गात नाही. कसं जगायचं कसं वागायचं कोणी सांगेल का मला, माझ्या आयुष्याचा हिरो व्हायचंय मला.
कोणी सांगेल का मला हिरो व्हायचंय कसं जगायचं कसं वागायचं.
बोला दादा, गाणं काय म्हणताय?
चिंटू नाही, चिंटू नाही, बोक्या सातबंडे.
बोक्या सातबंडे, बोक्या सातबंडे, गंगाधर टिपरे, श्रीयुत गंगाधर टिपरे.
नाही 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 नाही, थांब थांब थांब.
नाही
नाही नाही,
सॉरी, हे एडिट करा.
कळलं, शर्मिलाच काम करते ते सिरियल.
कसं जगायचं कसं, तो छोटा मुलगा
मला वाटलेलं हिच्यामुळे जिंकू आपण.
नाही नाही, माझ्यामुळे नाही जिंकू शकत.
मी जर आलो,
दादा बोला लवकर
मला वाटलं
नाही यार.
प्लीज, लाज राखा. बाबा
हिच्यामुळे जिंकू आम्ही.
पुढे गा ना, अजून थोडंसं गा ना.
ऍक्टर विक्टर सांगा, मी सांगते. ऍक्टर विक्टर सांग जरा.
एवढं गाणं, कसं जगायचं कसं वागायचं कोणी सांगेल का मला, माझ्या आयुष्याचा हिरो व्हायचंय मला, कसं जगायचं.
कसं वागायचं.
चिंटू
नाही,
चिंटू, मलाही चिंटू वाटला.
मलाही वाटलं. हा
खूप गाजलेली मालिका होती, सांगू?
चला ओळख.
ते हे नाही माहिती, नाही माहिती.
ही तर नसेलच ना तेव्हा, ठरलंय.
नायक.
नायक. हा, करेक्ट करेक्ट.
मलाही नव्हतं माहिती.
नाही माहिती होत, मी गाणं पण म्हणलं.
ठीक आहे, तरी 2-0 आहे पुढे.
बरं ऐक ना, नायक
असो.
तो नव्हती
ओके,
नाही मिळालंय काय.
तेव्हा.
नेक्स्ट नेक्स्ट नेक्स्ट. आता ह्या सिरियलचं ऍक्ट तुम्हाला करून दाखवायचं, तुम्ही ओळखायचं आहे. पहिली सिरियल
कुठला?
दाखव ग.
बोलू नकोस, ऍक्ट कर.
ए थांब, खूप सोपं आहे.
तू दुर्गा, तू चाल पुढं, तू चाल पुढं.
अरे बापरे,
बरोबर.
करेक्ट आहे.
आता एक त्यांना देते. सेकंड.
सेकंड आहे भाई, सेकंड.
ए
ए मी सांगू,
मलाच नाही दिसलं.
मी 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 करते.
हा, मी बघितलं पण तुमच्या टीम मध्ये.
चंद्र आहे साक्षीला.
जिनी जिनी.
काय झालं,
अरे नाही ग, नाही ग, हे काय
अरे
काय झालं? गेम चालू आहे.
फुलपाखरू नाही.
अरे मी करते, सगळे करतायत, थांबा.
ए सगळ्यांनी एकत्र करा ऍक्टिंग. स्टार्ट स्टार्ट करा.
असे सगळ्यांनी करायचंय.
जिनी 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 येत असतो. अगं गाव गाव जिनी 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 कुठे?
अगं तू होती ती, तू होती ती.
मी पण करू का गेस? मी नाही बघितलं.
आत्ताच आहे, चालू आहे, चालू आहे.
चालू आहे का? चालू आहे. किती जुनी आहे?
मला सांग ना, मी करतो.
सॉरी.
कृष्ण बासरी.
झी मराठीची सिरियल आहे.
कळलं मला.
राधाई बावरी, राधाई बावरी.
नाही रे, नाही ती म्हणाली. अरे कृष्णा,
इकडे इकडे.
यांना गेम येत नाही, यांना कळत नाही.
कृष्णाला अजून काय? मोहन, मोहन जा, मोहन.
मोहन मोहन मोहन.
जागो मोहन प्यारे, जागो मोहन प्यारे.
अरे
अरे म्हण्या.
अरे अरे अरे, ती बोलली मला गेस कर.
आमच्या टीम वाले गेस करतायत यार. हे
बरं हे ऐका ना, बाय the way, जागो मोहन प्यारे.
आमच्या टीम वाले, आमचे टीम वाले गेस करतायत, हे नाही होऊ शकत.
हे षडयंत्र आहे, यांनी मुद्दाम नाही ओळखलं, तुम्हाला माहित होतं.
हे कट, हे कट,
पहिली गोष्ट, तुम्ही दोन्ही पक्षात खेळणारा माणूस तुम्ही घेतलात, आम्ही नाही.
हे वाला हा पॉइंट कोणालाच नाही. आमच्या टीममेट नाही, नाही, प्लीज हे नेक्स्ट.
ही शेवटची मालिका होती, पण आता मी एक्स्ट्रा सांगते काहीतरी. मी आता कोणाच्या तरी कानात सांगते. कोणाच्या कानात सांगू?
माझ्या माझ्या माझ्या
माझं सांग, माझं सांग, ऐक, माझं सांग.
माझ्या माझ्या मी तुला सांगतो ना.
दादा कराल ना नीट?
हा पॉइंट नका देऊ, हा पॉइंट नका देऊ.
दादा करतील, दादा
एक एक लास्ट सांगते.
तू करणार आहेस का?
नाही, दादा करा ना, दादा करतील.
कर कर कर, पटकन सांग.
बर दादा दादा.
2-1. करा पटकन. 2-1. ती ही टीम आहे दोघं.
अरे देवा,
आता तुम्ही सगळ्यांनी ओळखा, हे ऍक्ट करते.
अरे ऍक्टिंग करताय.
प्रसाद नाही.
हा काय तू कर, ही ऍक्टिंग होती.
आता हे एकटे करणार, तुम्ही सगळ्यांनी ओळखा.
ऐक ऐक,
काय सिरियल आहे?
सांगू नको, ऍक्ट कर.
एक मिनिट. सिरियलचं जे नाव आहे ते मी ऍक्ट करतोय. जे मी करतोय तो एकच शब्द आहे, तो एकच शब्द आहे. ऐका जरा, मला ते भयंकर आहे. तो एकच शब्द आहे. हम्म?
एका लग्नाची दुसरी गोष्ट.
एकच शब्द.
ऍक्शन.
अरे करू तर दे,
ए तू नाही होतीच इंटरव्ह्यू तुझा.
करू तर दे.
मी काय म्हणतो, सगळी नावं घेतील मी.
अरे करू करू
ऍक्ट कर. अरे ऍक्टिंग तर करू दे यार.
मी थांबा, गेला मेला, वाट लागली, वाट लागली.
नक असंभव, असंभव. 2-2, 2-2. Yes yes, 2-2.
कळलं?
अरे असंभव होत.
काय ऍक्ट केलं प्रसाद, जरा दाखव.
2 all, 2 all, 2 all, 2 all.
कारण हे जे सगळं चाललंय हे असंभव आहे.
तू उडी मारताना माझ्या पायावर.
ए बास.
ओके गाईज, माझ्या मते 2 आणि 2 असे मार्क झाले, त्याच्यामुळे दोन्ही टीम जिंकलेल्या आहेत.
याचाच अर्थ सर्वोत्कृष्ट कुटुंब आम्हीच आहोत.
नवरी मिळे हिटलरला वोट करा.
हा सगळा गेम कशासाठी होता कळला ना? वोट कोणाला करायचं कळलं ना तुम्हाला? आम्हालाच वोट करा.
Thank you so much and all the very best. Thank you.
Thank you, thank you, thank you.